आम्ही निर्णय घेतलेला आहे की 1201 गाड्या या मैदानावरती पळतील, तेवढीच नोंद होईल आणि या गाडीची नोंद 7 तारखेपासून नोंदणी चालू होईल आणि त्या नोंदणीचा कालावधी 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत राहील. परंतु समजा 2 दिवसात नोंद पूर्ण झाली 1201 गाडीची की आम्ही नोंद पूर्णपणे बंद करणार. कालावधी जरी मोठा असला तर नोंद 1201ची पूर्ण झाली की नोंदणी बंद. आणि याच्यामध्ये या प्रत्येक बैलगाडीला प्रवेश फी ही 2000 रुपये आहे. आणि खास सांगायचं झालं तर ही बैलगाडी शर्यत, हिंदकेसरी बैलगाडी शर्यत शासन निर्णयानुसारच होणार. जे शासनाचे नियम आहेत त्याच्या अधीन राहून आम्ही घेणार आहे. आणि 1201 जरी बैलगाड्या असतील तरी सुद्धा या शर्यती सकाळी 7ला चालू होणार. आमचा पहिला फेरा आम्ही 7 वाजता चालू सोडणारच आणि फायनल हा संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी 6 वाजता आम्ही घेणार. यासाठी आम्ही 120 फेरे केलेत. प्रत्येक फेरा हा 10 बैलगाडींचा असेल. एका फेऱ्यात 10 गाड्या पळतील, असे 120 फेरे होतील आणि फायनलची बक्षीस आमची 12 असतील. आणि मी